अस्सल मराठी व्हिडिओंसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा.
फक्त एकच देवीचं जागृत देवस्थान आहे महाराष्ट्रात, एकच एकच देवी, अतिशय जहाल आणि जागृत, किचन ओट्यापासली देवी.
घरची देवी
त्या देवीने जेवढे भक्ताचे हाल केले
कोणीच नाही केले.
तेवढे कोणीच नाही केले. आणि त्या देवीचं एक वैशिष्ट्य आहे, तिला भक्ताचे आईबाप सहन होत नाही.
हा, करेक्ट.
आणि भक्त इतका हलकट आहे, तिथं सोडून कोणचं ऐकत,
ऐकत नाही. करेक्ट.
असे भक्त आहेत महाराज. विनोदाचा भाग सोडा. आता ही देवीची कथा बाई आहे, आपण ऐकली कशी आहे, आता कशी आहे ती बाई आहे, भगवान शंकराची पत्नी आहे.
बायक
मग आपल्याला आजच्या कीर्तनामध्ये या बिचाऱ्या चव्हाण साहेबांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात 5-6 मुद्दे महत्वाचे शिकायचे आहेत. त्यातला पहिला मुद्दा मी तुम्हाला पाया पडून परत सांगतो, तुमच्या प्रारब्धात जे असेल ते आनंदाने भोगा आणि त्याच्यावर समाधानी राहा. प्रारब्धाच्या बाहेर कोणाची जाण्याची ताकद नाही.
नाही.
माझ्या प्रारब्धात कीर्तन आहे, मी आनंद लुटला पाहिजे. तुमच्या प्रारब्धात नोकरी आहे, केलीच पाहिजे, कोणी उपकार करीत नाही. एक झालं. दुसरं वाक्य, चांगलं करता आलं नाही तर करू नका, पण चांगलं करणाऱ्याला बदनाम करू नका, ही सुद्धा देवाची सेवा आहे. तिसरं वाक्य सांगतो पाया पडून, महिला पुरुष आयुष्यामध्ये तुम्हाला कितीही राग आला ना, कितीही राग, तर एक 2 मिनिट 3 मिनिटं हसत जा, पण पाया पडतो तुमच्या, रागाच्या भरामध्ये तुम्ही वाईट कृत्य करू नका. देवाची सेवा आहे. महाराज खरं सांगू, राग 2 मिनिटाचा आहे, पण त्याचा पश्चाताप आयुष्याचा आहे. का करता तुम्ही? येऊ द्या ना राग थोडा, नवरा बायकोचं भांडण होऊ द्या ना, होऊ द्या थोडा, टीव्हीचा आवाज मोठा करा, ओरडू दे तिला, थोडं ओरडू द्या, ती काय पिसाळली नाही सारखी आरडायला, शांत होईल ना 2 मिनिटात. यानं लगेच उचलून आपटली फरशीवर, मेली ना ती.
आता बस
पाया पडून सांगतो तुम्हाला, कर्म करताना क्रोधामुळे माणसं करतात, पण कालांतराने त्याचा पश्चाताप झाल्याशिवाय राहत नाही. खून करायला 2 मिनिटं लागतात मला, वाईट करायला 2 मिनिटं लागतात. मग बसलेली माणसं मला सांगा, मी तुमच्या मुलासारखं आहे, गुन्हेगाराने केलेल्या गुन्ह्याचं त्याला पश्चाताप होत नाही? होतो. आणि ती वेळ निघून जाते, वेळ निघून जाते.
जाते.
कर्म 2 मिनिटाचं आहे, पण त्याचं फळ आयुष्याचं आहे. शिक्षकानं कॉफी पकडली ना, पाया पड शिक्षकाच्या, सर परत करणार नाही, वाचला. तो सरांना म्हणला भेट पेपर सुटले हो, कामालाच लागला. याचं कारण सांगा महाराज तुम्हाला, महिला पुरुष ध्यानात ठेवा, आपल्या खिशात पैसा आहे तवर हे जग आहे, आपल्या मनगटात ताकद आहे तवर आपली माणसं आपली आहेत. पण एक वाक्य ध्यानात ठेवा, या जगात आपण थकलो ना, अरे आपलं कोणी नाहीच
नाही रे, नाही कुणाची कोणी नाही रे, नाही कुणाची कोणी, नाही रे,
का?
नाही कुणाची कोणी, नाही कुणाची कोणी, बहीण कुणाची, भाव कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे, बहीण कुणाची, भाव कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे, मेल्या पापी सर्व लागले, उठतील दावे दारे.
अंगाला भस्म, गळ्यात साप, फिराय नंदीव, पांघराय वाघाचं कातड, राहिला स्मशानात. आणि बायको कोण पाहिन? बायको पाहायला सुद्धा अक्कल लागती. बायको अशी कोणी पाहावी की बायको पाहताना चार गोष्टी पाहाव्या लागतात. एक, बायकोच्या नाकाचा शेंडा सणसणीत असावा. भाग्यवान स्त्रीचं कपाळ उंच असतं. स्त्रीच्या आरपार पायात प्रकाश नसावा आणि बायको रंगाने सावळी असावी. गोरी बायको कधी करू नये, कधीच करू नये. फुकाट जरी मिळाली फुकाट करू नये. करून करायचं काय? उन्हात न्यावा तर लाल पडती आणि लाईट गेली तर फॅन खाली उडी हाणती. काय उपयोग? अजून एक गोष्ट आहे बायको पाहण्याची. आपल्या बायकोच्या डाव्या पायाचा अंगठा, आपल्या बायकोच्या डाव्या पायाचा अंगठा आणि अंगठ्या शेजारचं बोट जर अंगठ्यापेक्षा थोडं पुढं लांब असेल तर ती बाई नवऱ्याला मरेपर्यंत ताब्यात ठेवत असेल. घरी गेले हो, घरी गेले हो, तिने लगेच पाय त्यांनी लगेच पाय पाय सुरुवात केली. म्हणूनच पप्प्याचा बाप माझ्या शब्दाच्या पुढे जात नाही. काय ना भगवान शंकर नवरदेव झाले आणि नवरदेव झाले तर ही बाई कोण झाली? नवरी. पण हिनं नवरा मिळावा म्हणून हरतालिका केली होती. हरतालिका आणि वाळलेल्या रुईची पानं खाली होती. शंकर नवरदेव झाले पण नवरदेवाचे डोळे झाके होते. ब्रह्मदेव आणि विष्णू गेले पळून, नवरदेव एकटाच. नवरदेवानं उघडले डोळे, सगळी भूत गोळा झाली. ही फाशी घेईल, प्रेम भंग होईल, गाडी खाली जाईल, अतृप्त आत्मे, सगळे भूत. आणि शंकराने डोळे उघडले आणि भूतांना म्हणला, तुम्ही मागे जा, माझं लग्न नाही होणार. भूत म्हणले आम्ही मागे जाणार नाही. शंकर म्हणले मग माझं लग्न नाही होणार. मग भूतांनी शंकराला प्रश्न विचारला, आम्ही नाचायचं केव्हा? मग शंकरानं त्यांना वरदान दिलं, तुम्ही अंग हलवल्याशिवाय कुणाचीही मंगलाष्टक होणार नाही. तेव्हापासून ही लग्नात नाचायची पद्धत आली महाराज. ही फार जुनी पद्धत आहे. ही नाचणारी भूताची अवलाद आहे महाराज. म्हणून ते असं करतात काय बा, हे कॅबिन मधून पडलेलं भूत. शंकर नवरदेव झाले महिला मंडळ, आणि सासूबाईनं काय जावाई पाहिला नव्हता. सासूबाई निरंजनी घेऊन भारीची साडी घेतली, ब्युटी पार्लर मध्ये गेली. शंकराची सासू ब्युटी पार्लर मध्ये गेली, पहिल्यांदा फेसिंग केलं, नंतर मिक्सिंग केलं, नंतर सिरॅमिक्स केलं, इथल्या फटीत चमकी भरली आणि पॉप नावाचा भांग पाडला. पॉप पॉप म्हणजे मध्ये खड्डा पुढे झटका, असा भांग पाडला आणि जावाई पाहिला आली. जावाई तिनं जसा पाहिला, जागेवर डोळे पांढरे केले. आणि ती पुरीला जाऊन म्हणली, तुला अक्कल येतं काही? तू हा नवरा पाहिलाच कसा? इथं लय बारीक आहे का बरं का? पार्वतीने सांगितलं, मी किती वेळा जन्माला येईल आणि किती वेळा मरेल, पण याच्याशीच लग्न करेल. मग शंकर नवरदेव झाले महिला मंडळ, वर ओवाळायची पाळी आली मंडपाच्या गेटवर. वरवळी ते नवरीची आत्या टीप घेऊन आली, टीप पाण्याची टाकी, दुसऱ्याचं नाव खोडून. पण तिला काय माहित नव्हतं नवरदेवाच्या गळ्यात काय. तिनं गंधात बोट बुडवलं आणि वर हात केला. गळ्यातल्या बाबांना हळूच मुंडकं बाहेर काढलं. नवरीची मावळ जाग्यावर गेली महाराज, त्यांनी महाराज त्याच लुगड्यावर गेली ती.
शंकर नवरदेव झाले, लग्न झालं महाराज. ए लग्न नीट आहे का? लग्न झालं आणि नवऱ्याचा झाला अपमान. कुणी केला? तिच्या बापाने, म्हणजे दक्षने. मग पार्वतीने काय केलं? नवऱ्याचा अपमान झाला म्हणून अग्नीत उडी टाकली. भगवान शंकराला ही गोष्ट कळली. भगवान शंकराने पार्वतीचं शरीर उचललं. पार्वतीच्या शरीराचे घेऊन जाताना रस्त्यांना 51 तुकडे झाले. ते 51 तुकडे म्हणजे भारतातली देवीची 51 शक्तिपीठ आणि त्यातली 3.5 महाराष्ट्रात, तुळजापूर, कोल्हापूर, माहूरगड आणि अर्ध सप्तशृंगी वणी. तुळजापूरची, कोल्हापूरची, माहूरगडची, वणीची, लिंबाखालची, गावातली, देवळातली आणि कटेवर हात ठेवून उभी असणारी पंढरपूरची, या सगळ्या देव एकच.